शेतकरी आणि कामगारांच्या मागण्यांसाठी खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांच्या उपस्थितीत जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा धडकला. संयुक्त किसान मोर्चा, महाराष्ट्र राज्य किसान सभा आणि आयटक यांच्या वतीने भंडारा येथील जिल्हाधिकारी कार्यालयावर दिनांक 9 जुलै रोजी दुपारी 3 वाजता दरम्यान भव्य मोर्चा धडकला. बसस्थानक परिसर, भंडारा येथून मोर्चाला सुरुवात करण्यात आली. संयुक्त किसान मोर्चा, महाराष्ट्र राज्य किसान सभा, आयटक प्रणित कामगार संघटना आणि इतर संघटनांच्या वतीने 9 जुलै रोजी ग्रामीण भारत बंद आणि कामगार संघटनांद्वारा राष्ट्रव्यापी संप पुकारण्यात आला होता. शेतकरी, शेतमजूर, कामगार यांच्या प्रश्नांना घेऊन सरकारचा निषेध करण्यासाठी हा मोर्चा पुकारण्यात आला होता. शेतकरी, शेतमजुरांचे प्रश्न, अंगणवाडी सेविकांचे विविध प्रश्न या मोर्चाच्या माध्यमातून मांडण्यात आले. शेतकऱ्यांची कर्जमाफी, धानाला हमीभाव, धानाचा बोनस, धान खरेदीची मर्यादा आणि मुदत, शेतकऱ्यांची नुकसान भरपाई, स्मार्ट मीटर लावण्याकरिता लादण्यात आलेली सक्ती तसेच शेतकरी आणि कामगारांचे विविध प्रश्न देशाचे पंतप्रधान आणि राज्याचे मुख्यमंत्री यांच्याकडे निवेदनाच्या माध्यमातून मांडण्यात आले. या मोर्चाचे नेतृत्व कॉम्रेड माधवराव बांते, राज्य कौन्सिल सदस्य तथा अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य किसान सभा, भंडारा जिल्हा यांनी केले. या मोर्चात भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे, किसान सभेचे जिल्हाध्यक्ष माधवराव बांते, आयटकचे जिल्हा कार्याध्यक्ष शिवकुमार गणवीर, आयटकचे जिल्हा सचिव हिवराज उके, तुकाराम बांते, किशोर बारसकर, माणिकराव कुकडकर, हेमराज बिरनवार, सदानंद इलमे, ज्ञानीराम नेवारे, नितीन मुहारे, जयप्रकाश मरसके, रत्नाबाई इलमे यांच्यासह विविध संघटनांचे पदाधिकारी, सदस्य, अंगणवाडी सेविका, शेतकरी, शेतमजूर मोठ्या संख्येने उपस्थित होते.